Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात भाजपा पक्षाची मतं ही विनिंग फॅक्टर ठरतात असं चित्र बघायला मिळालं. विधानसभा निवडणुकांच्या वेळी किरण ठाकरे यांनी फॉर्म भरला आणि हजारो कार्यकर्ते घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले, तेव्हा भाजपाची ताकद किती आहे हे संपूर्ण मतदारसंघाने बघितलं. पक्षांतर्गत राजकारणात भरडले गेल्यानंतर सुरेश लाड यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि भाजपाच्या ताकदीनं काम करत किंगमेकरच्या भूमिकेत दिसून आले. त्यामुळे मतदारसंघात जरी शिवसेना मोठी असली तरी भाजपाला हलक्यात घेऊन चालणार नाही हे चित्र सर्वांनी बघितलं. पक्षवाढीसाठी आता भाजपा दिवसरात्र मेहनत घेत आहे. स्थानिक पातळीवर सदस्य जोडून जास्तीत जास्त लोक पक्षात कसे सामील करून घेता येतील याचं अभियान भाजपातर्फे राबवण्यात येते. भाजपाचे सर्व मुख्य पदाधिकारी जास्तीत जास्त सदस्य जोडत भाजपा बळकट कशी होईल याचा प्रयत्न करत आहेत. रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानं karjat Khalapur मतदारसंघासाठी सुरेश लाड यांची नियुक्ती या अभियानाचे प्रभारी म्हणून करण्यात आलेली आहे. karjatमध्ये प्रामुख्यानं सुरेश लाड, किरण ठाकरे, सुनील गोगटे, ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी, राजेश भगत, नितीन कांदळगावकर, दीपक बेहेरे यांच्यासारखे काही मोजके चेहरे चर्चेत असतात. तरीसुद्धा भाजपाची ताकद ही त्या चेहऱ्यांपलीकडे आहे. karjat khalapurमध्ये भाजपा पक्षामध्ये अंतर्गत वाद आहेत हे मात्र जग जाहीर आहे. पण तरीही वाद बाजूला सारून पक्ष बळकट करण्यासाठी प्रत्येक नेता आणि कार्यकर्ता जीवाचं रान करत आहे. या सर्वांच्या मेहनतीमुळे भाजपाची ताकद येत्या काळात वाढणार आहे आणि स्थानिक निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपाचा उमेदवार असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.